Welcome back to my YouTube family. तुमचं सर्वांचं स्वागत आहे एकदा पुन्हा एकदा Bharati Nursing classमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सामाजिक आरोग्य संघाची कार्य, कम्युनिटी हेल्थ टीम्स फंक्शनिंग. तर हा कम्युनिटी हेल्थचा क्वेश्चन आहे. 15 मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जातो GNM 1st year आणि हाच GNM, sorry, ANM 1st इयरला पण आहे. तर याच्यामध्ये आरोग्य संघाचे कार्य, व्याख्या आणि त्याची तत्त्वे असा हा पूर्ण क्वेश्चन 15 मार्क्सचा आहे. इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणखी काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. तर सुरू करूया व्हिडिओला. इंट्रोडक्शनमध्ये बघूया. संपूर्ण समाजाला उत्कृष्ट आरोग्याची प्राप्ती होण्यासाठी आरोग्यसेवा देणारी वेगवेगळ्या संस्थांवर जे कार्यरत असण्यासाठी कार्यरत असलेले शाखा. आता संपूर्ण समाजाला उत्कृष्ट म्हणजे चांगली आरोग्याची प्राप्ती होण्यासाठी जे का आरोग्यसेवा देणारी वेगवेगळ्या संस्था आहेत, जे संस्था कार्यरत असतात किंवा कार्य करत असतात, अशी असलेली अशी शाखा अथवा संघ म्हणजे त्याला काय म्हणतात? आरोग्य संघ होय. आरोग्य संघामधील व्यक्तीकडून व्यक्तींच्या कौशल्याचे, ज्ञानाचे, अनुभवाने वैद्यकीय सेवा पुरविल्या जातात. तर याच्यामध्ये काय केलं जातं? तर आरोग्य संघातील जे काही व्यक्ती असतील यांच्या कौशल्याचे, ज्ञानाचे, अनुभवाचे वैद्यकीय सेवा तिथं पुरवल्या जातात. नेक्स्ट आहे आरोग्य संघाची व्याख्या. अतिउच्च आरोग्य निर्मितीच्या प्राप्तीसाठी, तर अतिउच्च आरोग्य प्राप्तीच्या निर्मितीच्या प्राप्तीसाठी, आरोग्यास चालना देण्यासाठी, अतिउच्च आरोग्याच्या प्राप्तीसाठी किंवा आरोग्याला चालना देण्यासाठी एकत्रितपणे जे काही एकत्रितपणे येऊन काम करतात किंवा काम करण्याच्या प्रक्रियेला त्या गटास आरोग्य संघ असे म्हणतात. आता अतिउच्च आरोग्याची निर्मितीची प्राप्तीसाठी तसेच त्या तशाच त्याला चालना देण्यासाठी जो काही गट असतो तो एकत्रित येऊन काम करतो, त्याला आरोग्य संघ असे म्हणतात. नेक्स्ट आहे, आरोग्य संघाची निर्मिती केल्यानुसार लोकसंख्येनुसार व आरोग्याच्या गरजेनुसार झालेली असते. आता आरोग्य संघाची निर्मिती कशी होते? तर लोकसंख्येनुसार व आरोग्याच्या गरजेनुसार. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आरोग्याची निर्मिती कशी होते? तर लोकसंख्येच्या गरजेनुसार किंवा आरोग्याच्या गरजेनुसार झालेली असते. उदाहरणार्थ, ग्रामीण भागामध्ये 30,000 लोकसंख्येसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात तेथील आरोग्य संघ काम करतात. तर 30,000 लोकसंख्येसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात तेथील आरोग्य संघ काम करीत असतात. तर 5,000 लोकसंख्येसाठी ग्रामीण भागामध्ये उपकेंद्र आरोग्य संघ काम करीत असतात. तर अशा प्रकारे आरोग्य संघाची लोकसंख्या इथं. नेक्स्ट पॉईंट आहे आरोग्य संघाची तत्त्वे. सुनिश्चित ध्येय, त्यानुसार कामाचे नियोजन. आता पहिला पॉईंट काय येतं? तत्त्वे संघाची, आरोग्य संघाची तत्त्वे. सुनिश्चित ध्येय, एक ध्येय, त्यानुसार कामाचे नियोजन. ध्येयप्राप्तीसाठी सर्वांनी संघटित व नियोजनपूर्वक काम करण्याचे असते. आता एक ध्येय प्राप्तीसाठी सर्व संघटित व नियोजनपूर्वक काम करणे असते. संघातील सभासद. आता आरोग्य संघातील जे काही सभासद असतात त्याने शासनाने ठरवून दिलेल्या नियमाची बांधित असे आहेत. सर्व संघ सभासदांना एकमेकाशी सहकार्याने व आपुलकीने वागायचे. तर आरोग्य संघातील जे काही सभासद असतात त्यांनी एकमेकाशी सहकार्याने व आपुलकीने वागायचे. प्राथमिक आरोग्याच्या केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या आरोग्य संघात पुढील व्यक्तींचा समावेश होतो. आता प्राथमिक आरोग्य संघामध्ये जे जे व्यक्तींचा समावेश होतो ते पुढीलप्रमाणे. आता किती व्यक्ती असतात याच्यामध्ये? तर वैद्यकीय अधिकारी, पहिला म्हणजे वैद्यकीय अधिकारी, ब्लॉक एक्सटेन्शन एज्युकेटर, दुसरा ब्लॉक एक्सटेन्शन एज्युकेटर, आरोग्य सेवक, पुरुष आरोग्य सहाय्यक, महिला आरोग्य सहाय्यक, आरोग्य कार्यकर्ता व आरोग्य मार्गदर्शक. अशा प्रकारे एवढे व्यक्ती त्याच्यामध्ये कार्यरत असतात. नेक्स्ट पॉईंट आहे आरोग्य संघाचे कार्य. तर आरोग्य संघाचे सर्वप्रथम सहा कार्य आहे, मुख्यतः सहा कार्य. तर पहिला पॉईंट त्याच्यामध्ये एकमेकांना सहकार्य. आरोग्य संघातील सर्व सदस्यांना मदत करणे, एकमेकांना मदत करणे, जेणेकरून सर्वांच्या मदतीने अखंडपणे आरोग्यसेवा पुरवल्या जातात. आता आरोग्य संघातील सर्व सदस्यांनी, इथं काय म्हटलं जाते, सर्व सर्व सदस्यांनी एकमेकांना मदत करणे, जेणेकरून सर्वांच्या मदतीने अखंडपणे आरोग्यसेवा पुरवल्या जातात. अखंडपणे म्हणजे कधी न संपणाऱ्या, अखंडपणे आरोग्यसेवा पुरवल्या जातात. नेक्स्ट पॉईंट आहे वैयक्तिक जबाबदारी. शैक्षणिक पातळी, आजमावलेले कौशल्य, विविध भागातील अनुभवास अनुसरून ठरवलेली टाकलेली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडणे. वैयक्तिक जबाबदारी काय असते? तर शैक्षणिक पातळी, आजमावलेले कौशल्य, विविध भागातील अनुभवास अनुसरून टाकलेली जबाबदारी. आता एका एका व्यक्तीवर विविध भागातील अनुसरून टाकलेली जबाबदारी, भागात एका व्यक्तीवर जर समजा विविध वेगवेगळ्या गावातील जबाबदारी तिथं त्या व्यक्तीवर टाकली जाते, ते यशस्वीरित्या पार पाडणे. उदाहरणार्थ, वैद्यकीय अधिकारी त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, कौशल्याचा उपयोग करून रुग्ण तपासणी, उपचार व संदर्भ सेवा देऊन आपली जबाबदारी पार पाडत असतो. तर एक व्यक्ती काय करते, तर वैद्यकीय अधिकारी त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, कौशल्याचा उपयोग करून रुग्ण तपासणी, उपचार व संदर्भ सेवा देऊन आपली जबाबदारी या ठिकाणी पार पाडत असतो. तर अशा आरोग्य संघातील परिचारिकांच्या आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना परिचर्या सेवा पुरवून आपली जबाबदारी पार पाडते. आरोग्यसेविका व गृहभेट देऊन लोकांना मार्गदर्शन देऊन आपली आपली सेवा पुरवितात. अशा प्रकारे वैयक्तिक जबाबदारी या ठिकाणी हा पॉईंट संपला. तर मासिक सभा. मासिक सभा म्हणजेच काय? आरोग्य संघ आपल्या संघातील सर्व सदस्यांच्या मासिक सभा घेऊन त्याद्वारे पुढील कार्यक्रमाचे नियोजन. मासिक सभा, आरोग्य संघाचा जो काही मुख्य असतो तो आपल्या संघातील सर्व सदस्यांचे, जे काही सदस्य आहेत ते सर्व सदस्यांचा मासिक सभा घेऊन त्याद्वारे पुढील कार्यक्रमाचे, समजा पुढील कार्यक्रमाचे नियोजन त्या ठिकाणी केले जाते. तर ठरवून तसेच राबविल्या गेल्यास कार्यक्रमाचे मूल्यमापन करणे. आता कार्यक्रमाचे नियोजन करणे आणि जे पुढचे कार्यक्रम असतील त्याचे नियोजन करणे, मूल्यमापन करणे अशा कार्य करत असतो, अशी कार्य करत असतो. आरोग्य संघाचा प्रमुख हा सभेचा देखील प्रमुख असतो. आता जो आरोग्य संघाचा प्रमुख असतो, आरोग्य संघाचा जो प्रमुख असतात हा देखील सभाचा देखील मुख्य असतो. नेक्स्ट पॉईंट आहे मधलं 14, शासकीय नियमाचे पालन. आरोग्य संघातील सर्व सभासद शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार व आदेशानुसार आपले कार्य पार पाडत असतात. त्यामुळे संपूर्ण संघावर शासनाचा अंमल असतो. तर आरोग्य संघातील सर्व सभासद काय करतात, तर शासनाने ठरवून दिलेल्या नियमाच्या पालनानुसार आपले कार्य पार पाडत असतो. नेक्स्ट पॉईंट आहे सुट्टीचा उपयोग. आरोग्यसेवा ही आवश्यक सेवामध्ये मोडत असल्यामुळे आठवड्याच्या शासकीय सुट्ट्या, इतर सुट्ट्या सर्व उपयोग सर्वांचा एकाच वेळी घेता येतात.
तर सुट्टीचा उपयोग, आरोग्यसेवा पुरवत असताना आवश्यक तेवढ्या सुट्ट्या आपण घेऊ शकतो किंवा एकाच वेळी ह्या सुट्ट्या घेता येत नाहीत, म्हणून सुट्ट्यांचा उपयोग हा गरजेप्रमाणे केला किंवा गरजेनुसार केला जाऊ शकतो. किंवा तुम्हाला ज्या सुट्टीचा उपयोग असतो, समजा एखाद्या ठिकाणी सुट्टीचा उपयोग किंवा कशाप्रकारे जर अर्जंट कामासाठी किंवा साप्ताहिक किंवा म्हटल्या जाते, अशा प्रकारे या सुट्ट्यांचा उपयोग या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट पॉईंट आहे उपलब्ध साधनसामग्रीचा पुरेपूर वापर. आता आरोग्य संघामध्ये जे काही उपलब्ध साधनसामग्री असते त्या सामग्रीचा पुरेपूर वापर करणे म्हणजेच उपलब्ध साधनसामग्रीचा पुरेपूर वापर. या ठिकाणी आरोग्य संघाचे कार्य आणि तत्त्वे हा पॉईंट आपला इथं संपलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.